तुमचा जोडीदार तुमच्या प्रगतीला साथ देतो की अडथळा ठरतो? स्वतःलाच विचारायला हवे असे 10 प्रश्न. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तुमचं नातं फुलतंय की गुदमरतंय? जोडीदार तुमचा मानसिक, भावनिक, व्यावसायिक विकास करत आहे की तुम्हाला थांबवत आहे? विकास करणारा जोडीदार म्हणजे काय? मित्रांनो, जो तुमच्या अनुभवाला महत्त्व देतो, जो तुमच्या ध्येयांना प्रोत्साहन देतो, जो तुमच्या चुका सुधारायला मदत करतो, अपमान करत नाहीत, जो स्वतःसोबत तुम्हालाही पुढे नेतो. थांबणारा जोडीदार कोण? जो तुमच्या स्वप्नांची खिल्ली उडवतो, जो घराला अस्थिर करतो, जो तुम्हाला विलगीकरण करण्याचा प्रयत्न करतो, जो तुमच्यावर नियंत्रण ठेवतो, जो तुमच्या आत्मविश्वासाला हादरवतो, जो तुमच्या यशाने असुरक्षित होतो. स्वतःला विचारायचे 10 प्रामाणिक प्रश्न. मी माझ्या मनाप्रमाणे निर्णय घेऊ शकतो का? माझ्या यशावर तो ती आनंदित होतो की अस्वस्थ? माझा आत्मविश्वास या नात्याला वाढला की कमी झाला? माझ्या मित्र, कुटुंब, माझं वेळापत्रक यावर माझा हक्क आहे का? तो ती मला सतत कमी लेखतो का? तो ती माझं मत ऐकतो का की हसून उडवतो? या नात्यामुळे मी स्वतःच्या ध्येयापासून दूर गेलो केली आहे. तो ती माझ्या भावनिक गरजांकडे लक्ष देतो का? त्यांच्यामुळे मला काही गोष्टी लपवाव्या लागतात का? हा संबंध मला जास्त शांत आणि सुरक्षित वाटतो की गोंधळात टाकतो? जर उत्तर नाही असं अधिक वेळा येत असेल तर हे संकेत आहे की नातं तुमचं दडपण करत आहे. अशा वेळी थांबून विचार करा, ही व्यक्ती माझं आयुष्य सोबत घालवायला योग्य आहे का? पुढील पावलं काय करावं? स्वतःचे मानसिक आरोग्य जपा. मोकळा संवाद करा. व्यक्ती संवाद करण्यासारखी नसेल तर शक्य असल्यास थेरपिस्टचा सल्ला घ्या. गरज भासल्यास नातं मोडण्याची तयारी ठेवा. तुमचा विकास अधिक महत्त्वाचा आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.